नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये आपल्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या पिकाची वाढ हो होत होण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयोग आपण सांगतच आलेलो आहोत. ऑर्गॅनिक भारत मिशन तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करते आहे. पण मित्रांनो, फळाची एकसारखी वाढ आता होत नाही का? फळांमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची साधारणतः उन्हाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये तुम्हाला वाढ जाणवत नाही का? तर त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला पाहिजे. याच्यात महत्त्वाच्या काही गोष्टींचा आम्ही उल्लेख करणार आहेत आणि त्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापर केला तर शंभर टक्के तुम्हाला फळांची वाढ झालेली दिसेल. मित्रांनो, आज आपण बघतो काही वेळा फळांची झाडे जे असतात ते एकसारखी वाढ होत नाहीत, एकसारखी साईज त्याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही, त्यामुळे उत्पादनात आपल्याला तोटा येतो. मग हा तोटा आपल्याला भरून काढायचा असेल तर एकमेव उपाय आहे तो म्हणजे मल्टीप्लायरचा वापर करून तुम्ही तुमच्या समस्येवर मात करू शकता. मग ते कसं करायचं, काय आहे मल्टीप्लायरची कार्यप्रणाली? मल्टीप्लायर म्हणजे एक साधन आहे जे अनेक प्रकारच्या पाण्याचा आणि खतांचा एकसारखा वितरण करते. यामुळे झाडांच्या वाढीस आणि उत्पादनात एकसारखी तुम्हाला वाढ झालेली दिसते. मल्टीप्लायर वापर करताना मल्टीप्लायर तुम्ही पाण्याबरोबर द्या, त्याच्या खताच्या बरोबर तुम्ही देऊ शकता किंवा ठिबकच्या माध्यमातून तुम्ही त्याला देता येईल. आता यामध्ये जेव्हा तुम्ही फवारणी करणार आहात तर कोणत्याही पिकाला तुम्ही फवारणी करताना त्याचा जर वापर केला कोणत्याही औषधाबरोबर, खतांबरोबर, तर तुम्हाला त्या पिकांच्या वाढीबरोबर त्या फळांच्या साईजमध्ये गुणवत्तापूर्ण वाढ झालेली दिसेल, चमक आलेली दिसेल. या सगळ्या पद्धतीचे बदल तुम्हाला वेळोवेळी दिसतील. सिंचनाबरोबर नियमित र त्यामध्ये निरीक्षण करणं हे सुद्धा आपल्याला महत्त्वाचं आहे. फळांच्या झाडांचे नियमित निरीक्षण करा. अनुकूल वातावरणासाठी आवश्यक असे बदल आपल्याला त्या ठिकाणी करावे लागतात. याच्यामध्ये काय आहे की मल्टीप्लायरचा वापर केल्याने झाडाची एकसारखी वाढ तर होईलच, त्यामुळे फळांची गुणवत्ता वाढणार आहे, पण त्याबरोबर पांढरी मुळीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी वाढ झालेली दिसेल. या सगळ्याबरोबर सिलिकॉन नावाचा घटक जर तुम्ही वापर केला तर त्यामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रियासुद्धा चांगल्या पद्धतीने वाढेल. जिथे मंदावते आहे किंवा अति नील किरण आल्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर तुमची झाडांची वाढ किंवा फळांची वाढ होत नसेल, अशा वेळेस तुम्ही मल्टीप्लायरबरोबर सिलिकॉन जर वापर केला तर एकदम छान पद्धतीने तिथे उत्पादन आपल्याला वाढलेलं दिसेल. आणि मित्रांनो, तुम्ही नक्की वापरा. तुम्हाला वापरायचं असेल तर खाली आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथे कॉल करा. एक किलो आधी एका एकरला वापरून बघा, एक एकरला वापरू नका, दोघातला परिणाम बघा आणि त्यानंतर आम्हाला कमेंट करून सांगा की तुमच्या पिकांमध्ये किती टक्के उत्पादनात वाढ झालेली आहे.